आणि समोर पाहताय हे आहे माझं घर आणि मी चाललो आहे माझ्या भावाकडे, दीपक भाऊकडे. तो आत्ता आला आहे कामातून, तर आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो, आपण इथे पाहताय इथे गवत वाढलं होतं आणि चार पाच दिवसापूर्वी अजगर इकडून मोठा आला होता आणि तो अजगर इथे होता. जवळजवळ खूप मोठा होता आणि लांबीला पण एक सात आठ फूट होता तो अजगर. पण रात्रीची वेळ होती, त्यामुळे आम्हाला काय त्याला सर्पमित्राला बोलवायला संधीच मिळाली नाही. तो आतमध्ये गेला आणि इथे आतमध्ये शोधणं तसं खूप कठीण आहे. पाऊस पण होता. आपण इथे पाहताय ही संध्याकाळची ही फुलं आपण इथे बघताय उमललेली आहेत. आत्ताच आपण लाईव्ह केलं होतं आपली परसबाग बघण्यासाठी आणि परत आता आपण लाईव्ह आलो आहे, कारण तुम्हाला मी माझ्या भावाचं घर दाखवणार आहे. त्या घराला जवळजवळ आता एक तीस बत्तीस वर्षे झालेत. हे इथे आंब्याचं झाड आहे. कमीत कमी सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी आमची एक तांबूळ गाय होती, ती वारली, तिला आम्ही इथे दफन केलं आणि त्यावर हे झाड लावलं होतं आणि आता हे झाड आहे, खूप चांगलं असं मोठं झाड झालं आहे. इथे आहे माझ्या भावाचं घर, जे बांधलं आहे पण अजून काम त्याचं अपुरं आहे. सगळी झाडी वाढले त्यामुळे साफसफाई अजून करायची आहे. आता आपण चाललो आहे दीपक भाऊकडे. हे तिकडे आहे घर. माझे मोठे काका आहेत, त्यांनी हे घर बांधलं होतं. ते रिटायर्ड झाले होते त्यावेळी. आणि आज जवळजवळ एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षानंतर माझ्या भावाने त्या घराची दुरुस्ती केली आणि आता ते घर त्यांनी खूप चांगलं केलं आहे. वरती जे कौलं होती ती कौलं काढून त्यावर आता पत्रे टाकण्या टाकण्यात आलेले आहेत. आपण बघताय बाजूला हे घराच्या बाजूला जी झाडं आहेत, नारळाचे आहेत, प्राजक्ताचं आहे, इकडे केळीचे वगैरे झाडं आहेत. आणि घराच्या बाजूचा जो परिसर आहे ना तो खरंच खूप मस्त आहे. सावली तर असतेच आणि थंडगार वारा असतो. फक्त पायाखाली बघून जायला पाहिजे, कारण पावसातून छोटे छोटे जे साप आहेत ना ते येतात, त्यांचीच भीती वाटते. आपण इथे पाहताय हे हा सगळा परिसर आणि खरंच मस्त वाटतं. सकाळी आपण या येतो ना इथे तर प्राजक्ताचा सडा, प्राजक्ताची जी फुलं असतात त्यांचा जो सकाळी जो सडा पडतो ती फुलं जमवायला आणि त्यांचा सुगंध खरंच खूप मस्त येतो. आपण हा परिसर इकडे पाहत आहे, दाखवतो तुम्हाला मी घराच्या बाजूचा परिसर. हे आहे माझ्या मोठ्या काकांनी जे घर बांधलं होतं, ते रिटायर्ड झाल्याच्यानंतर रेल्वेत होते ते. आणि ह्या घराशी खूप भावना जोडलेल्या आहेत. मी लहान होतो त्यावेळी हे घर बांधलं होतं. माझ्या काका रेल्वेमध्ये ते इंग्लिश बोलायचे त्यावेळी, त्यांच्या टायपिंगचा स्पीड पण खूप छान होता. आणि त्यांची एक सवय काय होती की पेपर वाचणं किंवा टी व्ही बघणं, सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या त्यांना माहिती असायचं. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत त्यांची स्मरणशक्ती चांगली होती, वाचन चांगलं होतं. आणि माझ्या मोठ्या काकांनी बांधलेलं आहे घर आणि त्या घराच्या बाजूचा आपण हा परिसर पाहत आहे. इथे नारळाचं झाड आहे. आपण बाजूला घराच्या बाजूचा जो परिसर आहे ना तो खरंच मनाला प्रसन्न करणारा असा परिसर आहे.
इथे माझा भाऊ आत्ता कपडे वगैरे धुत असतो. इथे पाण्याची टँक आहे. तिथे जी वरती पाण्याची टाकी आहे त्याचा जो बेस आहे तो खरं तर ती पाण्याची टाकी होती. पूर्वी घराच्या बाजूला हौद बांधले जायचे, तशा प्रकारचे ते बांधलं होतं. पप्पांनीच माझ्या काम केलं होतं आणि माझ्या ह्या घराचं काम आहे ते पण पप्पांनीच केलं होतं. आपण इथल्या लाद्या बघाल ना तर त्या जुन्यातल्या म्युझिक अशा कुठल्या त्या प्रकारच्या लाद्या असतात छोट्याशा, त्या लाद्या लावलेल्या होत्या त्यावेळी आणि आजही त्या लाद्या तितक्याच चांगल्या बसवलेल्या आहेत आणि आज अजूनही हलत नाही आहेत. आणि आत्ता जे आम्ही नवीन घरांची कामं करतो त्यांची लाद्या एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत, परंतु काम करणारी माणसं त्या क्वालिटीची नाहीत, त्याच्यामुळे ते लाद्या हलायला लागल्यात आहेत. पण हे जुनं काम आहे ना ते खरंच काम बघण्यासारखं आहे. हा सगळा परिसर आपण बघताय. हा बघा प्राजक्ताचा सडा आत्ता पण आपल्याला दिसेल. प्राजक्त खाली प्राजक्ताची फुलं आहेत इकडे. ए दीपक भाऊ, दरवाजा उघड चल. हा बघा हा परिसर. एक काळ असा होता की इथे खूप माणसांची वर्दळ असायची. याचं कारण म्हणजे पूर्वी वाडीत टी व्ही जास्त नव्हते आणि इथे टी व्ही होता, कलर टी व्ही होता, छोटा टी व्ही, पण तो बघण्यासाठी खूप गर्दी असायची त्यावेळी. ते सोनीवर बुगी बुगी किंवा दुसरा कुठला तरी एक हॉरर शो होता, सी आय डी होता एक, आणि परत आहट आहट ह्या सिरियल होत्या. ह्या सिरियल बघण्यासाठी वाडीची गर्दी असायची. शनिवारी, शुक्रवार, शनिवार किंवा रविवार ते जय हनुमान, परत त्याचबरोबर ओम नमः शिवाय ह्या सिरियल असायच्या. त्या सिरियल बघायला इकडे खूप सारी लोकं असायची, ह्या घरी यायचे आणि घर हे गजबजलेलं असायचं. आपण आत्ता पण पाहू शकताय की ह्या घराचा जो पा बाजूचा जो परिसर आहे तो परिसर किती प्रसन्न असा वातावरण आहे. आत्ताच पाऊस येऊन गेला आहे. घरात थोडेसे बदल केलेत, म्हणजे इथे पूर्वी जे आता ह्या स्लायडिंगच्या विंडो आहेत त्या विंडो नव्हत्या, इथे त्या ग्रिल होत्या पूर्वी. अशा प्रकारचं हे घर आहे आमचं. आणि इथून वरती पाहाल तर हे आहे माझं जन्म ठिकाण, माझं ज जुनं घर हे. आता तिथे आमच्या काकांनी स्लॅबचं घर बांधलं आहे. हे आमचं सगळ्यात मूळ घर. तिथून मग माझ्या मोठ्या काकांनी इथे घर बांधलं आणि तिकडे जे घर बांधलं आहे ते मी बांधलं आहे. हे माझ्या दुसऱ्या भावाने राजूदाने घर बांधलं आहे. अशी हे आमची आत्ता हळूहळू एका घराची घर आता होत चालले आहेत. दुसऱ्या मोठ्या भावाने घर बांधलं आहे ते जयभीमच्या स्तंभाकडे आहे. हे उघड दरवाजा, उघडा दरवाजा आहे. तर आता आपण घरात जातोय, घर दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. घरात प्रवेश केल्यावर अशा प्रकारचा हा इथे हॉल आहे. आता हा एकटाच राहतो, त्यामुळे बिचारा सकाळी कामाला जातो, सगळी साफसफाई करायला. इथे आहे याचा कासव.
इथे पूर्वी टी व्ही ठेवली असायची, आता हा नवीन टी व्ही आहे. जुनी टी व्ही अस होती त्यावेळी हा सगळा जो भाग आहे हॉलचा, तिथे सगळी माणसं बसलेली असायची. अशा प्रकारचा हा हॉल आहे इथे. आणि गजबजलेलं हे ठिकाण होतं, अक्षरशः माणसांची कमी नव्हती त्यावेळी. आता मा प्रत्येकाच्या घरी टी व्ही आहेत आणि प्रत्येकाच्या घराचे दरवाजे पण बंद झाले. लोक एकमेकांजवळ बोलायलाही मागे पुढे करतात, पूर्वी असं नव्हतं. हे दीपाभाऊचं जुनं कपाट, इथे एक छोटी टी व्ही होती. आणि हा जो परिसर आहे म्हणजे हा हा जो भाग आहे हा हॉल, ह्या हॉलमध्ये पण सगळीकडे लोकं बसलेले असायचे. माझी पण जागा ठरली होती, मी आठवीला असताना इथे बसायचो टी व्हीच्या एकदम जवळ. अशा प्रकारे हा इकडे ह्याचा बेडरूम आहे. हे पप्पाने केलेलं काम, त्यावेळी जे कोबा करायचे ना ते, आणि हे सगळी डिझाईन वगैरे काढून त्याला काव लावलेले. आज तीस बत्तीस वर्षे झालेत तरी पण आपण हा बघू शकता कोबा एकदम चांगला आहे. अशा प्रकारचे हा दीपाभाऊचा बेडरूम इथे कलर काम त्याचं करायचं आहे अजून. इकडे आहे बघा, इकडे हा एक रूम आहे. असे ह्या घराची रचना होती. घर हे घर हे घराची जी लाक झाड लाकड आमच्या जी जमीन झा जमिनीत झाडं होती त्या झाडांचे हे दरवाजाच्या फ्रेम सगळ्या बनवलेल्या आहेत. आणि इतकं मस्त आहे ना काम. त्यावेळचं सुतार काम पण इथे आत्ता सगळं वरती तुम्हाला दिसेल. हे दीड दोन वर्षापूर्वी त्यांनी का काम केलं आहे. सगळे घरातलं जे आपल्या जमिनीतली जी झाडं होती त्या झाडांवरचे सगळे जे भालं होती, रिपा होत्या, त्या सगळ्या आपल्या घरातल्या जमिनीतल्या झाडातले होते. अशा प्रकारे हे माझ्या भावाचं घर आहे आणि त्याने आता हे घराला दुरुस्त केलं आहे. अजून लादी वगैरे लावायचे, त्याने आता हळूहळू काम तो करतोय. इथे किचन होता पूर्वी, किचन होता होता, त्याने आता इथे टॉयलेट बाथरूम बनवलं आहे. हा मग घाल ना चड्डी. आणि इथे सिमेंट वगैरे आणून ठेवले, लाद्या आणून ठेवल्यात. हा <laughs> हे आमचं म्याव आहे दीपावलीचं, एक नंबर घाबरा आहे, आपण पाहू शकताय. म्याव बिचारा दिवसभर एकटंच घरी असतं. आणि ही आत्ता बनवलेली पडवी आहे जिथे ह्यानी किचन बनवलं आहे. पूर्वी किचन आतमध्ये होतं, त्याच्यासाठी मी भाकरी घेऊन आलो होतो आता एक. ए गॅस काय तुझा खडखड असं वाजतोय? डब्यातून नेलेले भाजी त्यांनी परत घेऊन आलाय, गरम करतोय ते.
एवढं भाजी पण बापू सांगा तुझं.
हे बाबा लाईव्ह चालू आहे, हे डायरेक्ट लाईव्ह आहे. का भाजी का खाल्ली नाहीस
त्याला अजून नाही चाललं.
का?
त्याला सकाळचं जरा
त्याला बोल ना मला सकाळी उठून सगळं भाजी बिजी बनवायला लागते म्हणून.
त्याला वाटलं आणणार ना, म्हणून काल फोन केला.
मग हे काय आहे, मला पण केलेस की एकट्यालाच केलेस?
त्या तुला केलं.
मग तू मला वाटलं तुझ्या एकट्यासाठी केलेस. चपाती होते वाटतं तुझ्याकडे.
मग तुला सांगितलं आणू.
हा भाकरी खा, गरम भाकरी आहे बघ, ते एवढी दिले तुला प्रेमाने. ते
कशाला आणली चपात्या?
कशाला आणले काय खाण्यासाठी आणले?
नाही आता एवढ्या चपात्या कोण खाणार?
मी आहे ना तुझ्याबरोबर, तू कशाला काळजी करतोय?
ठीक आहे.
मी काय खाणार नाही तिथे, मी घरी जाऊनच जेवणार आहे. त्याला गरम कर जरा मस्तपैकी, नंतर गरम करायचं ना, ख खराब नाही झाणार ना, वास येणार नाही ना?
गरम मग आल्याला गरम केली. नाही.
मग त्याचा डबा तू परत आणलायस. आणि हा आहे आमच्या जनार्दन हुलसर यांचा द्वितीय पुत्र दीपक हुलसर.
हो दीपक हुशार.
आणि ह्याने हे घर आत्ता दुरुस्त केलं आणि हाच तो घरात राहतोय. हा त्या घराचा मालक आहे आता.
काहीतरी सांग नको.
काय काय पण सांगू नको, आता जो घर सांभाळतो तोच मालक. आणि इथे हे बाथरूम आहे, परिसर दाखवतो तुम्हाला इकडे. हा इथून गेल्याच्या नंतर आमच्या मागची बाजू इथे आहे. इथे शिवणीची, ह्या बाजूला शिवणीची झाडं होती. तर बाबा हे कसं बरं आहे, शिवणीची झाडं होती. पा मागचा परिसर घराच्या बा बघू शकाल. काय झालंय आता खूप गवत वाढलंय, तुम्हाला सगळा भाग खराब वाटेल पण खरं तर खूप चांगला परिसर आहे इथला. इथे हे हे जुन्या पद्धतीचं जे बाथरूम आहे ते तसं होतं बनवलेलं. हा इथे दररोज संध्याकाळी येऊन काम करतो, जेवण करतो. आम्ही दोघंजण चहा घेतो इथे आणि बनवलेली चहा वाढवलीस परत, मस्करी केली, मी चहा घेऊन आलो तर अरे हागलाय हा तुझं तू मांजर.
कोण कुठे?
हे काय
त्याला कुठे पुस्तक नारायण चालत
<laughs> नालायक, तुझं मांजराला सांग ना मग काय हे करून ठेवले आहे.
कुठे आहे पुसायला पाय कसं?
अरे त्या त्याला बाहेर सवय लाव ना तू, एवढा मोठा होऊन पण.
अरे बघतोच की नाही.
अरे बघतोस काय ते समजायला नको त्याला, कुठं पण हे करून ठेवतो तो. हे इथं जुनं माठ आहे आता, हे बघायला अशी आता ही मडकी भेटत नाहीत. हे घर बांधताना मी काहीतरी चौथी पाचवीत होतो त्यावेळी घर बांधलेलं आहे. लोक त्यावेळी एवढे असायचे ना, पण सगळे प्रेमळ माणसं होती, वाडीतले सगळे यायचे इथं आणि घर भरलेलं असायचं. आज असं झालं आहे की हा माझा भाव एकटाच ह्या घरी आहे, पर्यंत वाडीतली सगळी माणसं असायची. आमचे पप्पा होते त्यावेळची गोष्ट आहे.
आज गेला होतास कुठं?
मी कुठे नाही गेलो, आज मी घरीच आहे. आणि इथे ही चूल आहे, ह्या चुलीवर हा पाणी तापवतोय.
पप्पा ना उद्या
हां आज पाणी नाही तापवत.
सकाळी आंघोळ केली गार.
आपल्या सगळ्या आठवेल जुनी आपली घरं होती ना, तशा अशाच प्रकारचे कट्टा बांधलेला असायचा आणि त्यावर असे टाकी हांडे वगैरे ठेवलेले असायचे. आणि हा घराच्या मागचा परिसर इथे मगाशी तुम्हाला दाखवतोय. ही हा जो बेस आहे ना, ही खरी तर टाकी होती पाण्याची, हौद होता. आणि नंतर मग आत्ता त्याला पूर्ण बु त्याला सगळं भरणी करून त्याच्यावर टाकी ठेवलेली आहे. इथे ह्या पाण्याच्या टँक आहेत, हे ग्रामपंचायतचा तो नळ तिथे आहे. इकडे हे पाण्याच्या सगळ्या टँक ठेवलेल्या आहेत. पाणी तशी काय इथे आपल्याला कमतरता नाही, ग्रामपंचायत आपल्यापैकी पाणी देत आहे. हा परिसर आहे इथे गावघराच्या बाजूचा. भीती काय वाटते, पावसातून आहेत ना जनावर आहेत छोटी छोटी, जी दिसत नाही, ह्या लादीच्या कलरची असतात, तर ती पाया करून गेली तरी पण कळत नाही. ह्या केळी आहेत इथे. इथे रामफळ होतं, ते रामफळ तुटलं पा वादळामुळे, आता फक्त त्याची एकच फांदी वरती गेले. तर हे माझ्या भावाचं घर अशा प्रकारे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा बघा किती हा मेहनती माणूस आहे, आल्या आल्या काम करतोय.
काय बोलायचं का तुला?
नाही काय
बोल, मी हे घर जपलंय किंवा काय, असंच कोकणातली जुनी घरं जपत जा, असं काय बोलायचं तुला?
काय नाही काय नाही.
का रे,
घराचा अवतार झालाय,
काय झालंय?
अवतार सुधारायचा.
होय ना, घर सुधारशील रे. हे बघा, अशा प्रकारचं हे आपलं घर आहे इथे. आणि ही वरती जाण्याची,
ते साला काय कुठं बसतं रे कुत्र्या?
अरे काय तर मला काय करू सांग मला तू. ही वरती अशी ही बघा, ही शिडी पण त्यावेळी माझा मित्र सहावीला होता, सहावीला होता, त्याच्या वडिलांना तो मदत करत होता सुतार काम करायला, त्यावेळी त्यांनी बनवलेली होती. सा पाचवी सहावीलाच होता तो पण. आणि हा इथे किचन कट्टा होता, इथे उभा राहून मी, इथे बल्ब होता, ह्या बल्बच्या खाली इथे उभा राहून अभ्यास करायचो आणि इथे जेवण केलं करायचे. इथं हा किचनचा कट्टा आता सगळं हे काढून टाकलेलं आहे आणि इथे आता ह्याने टॉयलेट बाथरूम केलं आहे, पण त्याचा काय तो यूज करत नाही, फक्त बनवून ठेवलं आहे. टॉयलेट एक बाहेर आहे, ते बाहेरच्या टॉयलेटमध्ये जातो आणि इथे तो बाथरूमला आंघोळीला जातो. ते फक्त त्याने बांधून ठेवलं, पण त्याचा काय वापर नाही केला आहे ह्या माणसाने.
आता बस कर.
तिकडे पण एक रूम होता, तो आता खराब झाला आहे, तो आता काही यूज करत नाही तो. अशा प्रकारचं हा बघा, आपण घराची रचना बघू शकताय जुन्या पद्धतीची, जुन्या वेळची. हा असा हॉल इथे, हा सगळा हॉलमध्ये सगळी माणसं बसलेली असायची, ते जय हनुमान किंवा ओम नमः शिवाय, आहट, सी I D ह्या सिरियल बघत. तर त्यावेळचा जो एक बावीस तेवीस वर्षापूर्वीचा जो काळ होता ना, तो खरंच मस्त होता. सगळी माणसं आहेत ना आपल्याला हवी हवीशी आपली अशी वाटायची. लोकांकडे पैसे नव्हते पण प्रेमळ अशी माणसं होती. आता कुठेतरी ही जी माणसं आहेत ना त्यांची आता कमी जाणवायला लागले आहे. त्याच्यातले अर्धी माणसं निघून गेलेत, आपले जवळची खूप माणसं होती. वयामानानुसार हळूहळू एक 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 माणसं आता निघून चाललेत. आता फक्त त्यांच्या आठवणी राहिल्यात. माझे जे मोठे पप्पा होते ते पण गेले, काकी पण आमच्या गेल्यात. आणि आता फक्त सगळी जी मुलं आहेत ती कामानिमित्त बाहेर गेले, मुंबईला गेले. हा फक्त एकटा राहिला, तो पण आता जाईल आता पुण्याला निघून. मग हे मांजर पण एकटंच राहिले ते. एक नंबर घाबरं आहे. म्याव. तर असं हे आपलं घर आहे, आपण पाहता इथे. घरात सगळ्यात जो गजबज असायचा तो आता काही नाही आहे. हा एकटा आहे, त्याच्यामुळे थोडंसं अस्ताव्यस्त आहे इथे. हे जुन्यातलं काम अशा प्रकारे प्रत्येक घरात पूर्वी असायचं, कोबा केलेला असायचा. आणि कोबाची आपण फिनिशिंग पाहू शकताय. हा त्यावेळी मारलेला काव आहे, हा आत्ता जवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी मारलेला काव किंवा बत्तीस वर्षापूर्वी मारलेली काव आहे, ते अजून पण तशीच आहे. आणि हा आहे तो रिअल सिमेंटचाच कलर आहे, आपण बघताय. ही डिझाईन वगैरे त्यावेळी काढायचे. आता हे काम कुठे आपल्याला दिसत नाही करताना. आणि ही लादी पण आत्ता मला वाटतं कोणी वापरत नाही, ही त्यावेळीच मारलेली लादी आहे.
या घरात आपल्या खूप साऱ्या आठवणी आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आज दोनदा लाईव्ह आलो. हे आज लाईव्ह आत्ता हे दुसऱ्यांदा लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे माझ्या या भावाचं हे घर आपल्याला दाखवायचं होतं आणि मी तो कामातून आल्याच्यानंतर संध्याकाळी मी इथेच असतो. आम्ही दोघंजण गप्पा मारत असतो. नंतर मग मी आठ वाजता घरी जातो त्याच्याकडची चहा पिऊन. चहाबरोबर त्याने काय जर खाऊ आणलं असेल तर खाऊ खातो. हाच तो माणूस आहे ज्याच्याबरोबर मी संडेला फिरायला जातो गाडी घेऊन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार आणि व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.